आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत क्रीडा मंत्री SanjayBansode. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, काल आपण पाहिलं तर मोठी विजय रॅली काढण्यात आली होती आणि आज विधान भवनामध्ये 4 प्लेयरांचा सत्कार देखील करण्यात आला, काय सांगा?
तुम्ही पाहिला असाल की 17 वर्षानंतर टीम इंडियानं वर्ल्ड कप त्या ठिकाणी जिंकला. सबंध भारतामध्ये एक आनंदाची लाट त्या ठिकाणी उसळलेली आहे. सर्व टीम इंडियाला शुभेच्छा त्या ठिकाणी देत आहेत आणि म्हणून भारताच्या वतीनं भारताचे प्रमुख देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी काल दिल्लीमध्ये त्यांच्या निवासस्थानी त्यांना बोलवून घेऊन त्यांचा गौरव त्या ठिकाणी करण्यात आला आणि देशाच्या वतीनं सुद्धा, भारत सरकारच्या वतीनं सुद्धा टीम इंडियाला मोठं बक्षीस त्या ठिकाणी देण्यात आलं. आणि आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं टीम इंडियाला 11 कोटी रुपयाचं बक्षीस त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलं आणि त्यांचा गौरव आज महाराष्ट्राच्या इतिहासातली पहिली घटना आहे की सेंट्रल हॉलमध्ये सर्व खेळाडूंना बोलवून घेऊन त्यांचा गौरव त्या ठिकाणी करण्यात आला आणि त्या गौरवासाठी ते उपस्थित राहिले, त्याबद्दल मी राज्याचा क्रीडा मंत्री म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो.
तर आपण जर काय पाहिलं तर काल जी भव्य रॅली जी पार पडली मुंबईत, यावरून विरोधक मात्र टीका करतात. ते असं म्हणतात की जी बस वापरण्यात आली ती गुजरातची होती, मुंबईची बीएसटी बस देखील आहे, ते देखील वापरण्यात आली असते.
हे बघा, विरोधकांना टीका करण्याशिवाय कुठलंही काम नाही. तुम्ही बघितलं असाल काल, तुम्ही उघड्या डोळ्याने तुम्ही सर्व चॅनल्सनी बघत असाल की एकीकडं सागर होता, दुसऱ्या बाजूला जनसागर होता आणि एवढी मोठी गर्दी, एवढा मोठा उत्साह आतापर्यंतच्या तर माझ्या जीवनामध्ये मी तर पाहिला नाही. आणि आता रोहित शर्मा जे असतील किंवा सर्व खेळाडू असतील ते सांगत होते त्यांचा अनुभव की आतापर्यंत आम्हाला एवढी मोठी स्वागत, एवढं मोठं आमचा जल्लोषात स्वागत आमचं पहिल्यांदा त्या ठिकाणी झाली. कुठल्या बसमध्ये बसावं, काय बसावं ते BCCIचा तो निर्णय त्या ठिकाणचा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये काही हस्तक्षेप करत नाही. आणि म्हणून काल माझ्या महाराष्ट्रातील तमाम क्रीडाप्रेमींनी, ज्याला मुंबई क्रिकेटची पंढरी समजली जाते, अख्खी मुंबई त्या नरिमन पॉइंटवरती उसळली होती का, हे सगळं त्या उघड्या डोळ्याने तुम्ही त्या पाहिले. आणि मी काल सुद्धा वानखेडे स्टेडियमवरती जाऊन राज्य शासनाच्या वतीने त्यांचं मी स्वागत केलेलं आहे.
धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.